People's News of the people, by the people, for the people. बारावीनंतर विद्यार्थ्यांना पदवी आणि बीएड एकाच वेळी करण्याची संधी. इयत्ता 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना आता पुढील 4 वर्षात पदवी व बीएड इंटिग्रेटेड कोर्स अशा दोन पदव्या घेता येणार आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठानं त्या संदर्भातील प्रस्ताव नॅशनल काउन्सिल फॉर टीचर एज्युकेशनकडे पाठवलाय. त्या प्रस्तावास मान्यता मिळाल्यास 2025 ते 26च्या शैक्षणिक वर्षापासून त्याची सुरुवात करण्याचं विद्यापीठाचं नियोजन आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण सध्या विद्यापीठासह संलग्नित सर्व उच्च महाविद्यालयांमध्ये पदवी व पदव्युत्तर पदवीसाठी लागू करण्यात आले आहे. पण व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी हे तुर्तास धोरण लागू झालं नाही. तत्पूर्वी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठानं आम्ही आगामी शैक्षणिक वर्षापासून इयत्ता 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी integrated course BA BEd, BCom BEd, BSc BEd सुरू करण्यास तयार असल्यासंदर्भात प्रस्ताव 2024 मध्ये NCTला दिला पाठवलाय. त्यात 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पदवीच्या शिक्षणाबरोबरच बीएडचेही शिक्षण मिळणार आहे. 4 वर्षानंतर विद्यार्थ्यांनी दोन्ही पदव्या घेऊन बाहेर पडणार आहेत. सध्या पदवीसाठी 3 वर्ष आणि बीएडसाठी 2 वर्ष अशी 5 वर्ष घालवावी लागतात. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.